अहमदाबाद विमान अपघात प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर अहमदाबादच्या विमान दुर्घटनेदरम्यान 17 वर्षीय आर्यनने या घटनेचा व्हिडिओ शूट केलेला आहे.
तो लैंडिंग कर रहा है, मैंने लगा।
अहमदाबाद विमान अपघाताचा पहिला व्हिडिओ जो देशातील करोडो लोकांनी पाहिला, तो व्हिडिओ काढला होता एका लहान मुलाने. त्या मुलाने दिली आहे मुलाखत. त्या मुलाखतीमधून त्याने सांगितल्या अशा काही गुपित गोष्टी की ज्यामुळे अपघाताचं सत्य उघड झालंय. एक शाळकरी मुलगा जेव्हा विमानाची हालचाल त्याला संशयास्पद वाटली, तेव्हा त्याने मोबाईल काढून व्हिडिओ काढायला सुरुवात केली. हा जगातला असा पहिला आणि एकमेव व्हिडिओ आहे की ज्यामध्ये अपघात व्यवस्थित दिसत आहे. हा व्हिडिओ पूर्ण जगात व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ कुणी काढला याचा तपास केल्यानंतर तो मुलगा, त्या मुलाची मुलाखत घेण्यात आली. त्याने अशा काही गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे अपघाताचं खरं कारण आता समोर येत आहे. या अपघाताबद्दल या मुलाने मोठा खुलासा केलाय. काय आहे तो खुलासा, तोच आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. 12 जून रोजी गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक हृदयद्रावक अपघात घडला, जेव्हा एअर इंडियाची फ्लाईट AI 71 अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाहून लंडनसाठी उड्डाण करत होती. टेक ऑफ म्हणजेच उड्डाणानंतर काही मिनिटांनंतरच मेघानी नगरजवळ ते दुर्घटनाग्रस्त झाले. या अपघाताने केवळ भारताला नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडले. विमानात 230 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स होते. या दुर्घटनेत एका प्रवाशाला सोडून बाकी सर्वांचा जीव गेला. या वेदनादायक अपघाताला जगासमोर आणणारा पहिला व्हिडिओ एका 17 वर्षाच्या आर्यनने आपल्या मोबाईल फोननं रेकॉर्ड केला होता. हा व्हिडिओ केवळ व्हायरल झाला नाही तर तपास यंत्रणांसाठी हा महत्त्वाचा सुगावा बनला. आज आपण या अपघाताची, आर्यनच्या कथेची, त्याच्या व्हिडिओची, पोलिसाच्या चौकशीची आणि या घटनेबद्दलच्या प्रत्येक लहान मोठी माहिती सविस्तरपणे समजून घेणार आहोत. 12 जूनच्या दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी एअर इंडियाची फ्लाईट AI 171, एक बोईंग 787 ड्रीम लायनर अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या रनवे 23 वरून लंडनच्या गेटवे एअरपोर्टसाठी उड्डाण भरलं होतं. हे विमान 650 फुटापर्यंत यांनी उंची गाठली आणि मग अचानक वेगानं ते खाली येऊ लागलं. केवळ 2 मिनिटांनंतर दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी हे विमान मेघानी नगरच्या एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या परिसरात कोसळलं. धडक इतकी जबरदस्त होती की विमान आगीच्या गोळ्यात बदललं आणि आकाशात काळ्या धुराचे लोट पसरले. या अपघातानंतर विमानात सवार असलेले 230 आणि 12 क्रू मेंबर्सपैकी एक प्रवाशाच्या जिवंत वाचल्याची पुष्टी मिळाली. मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी, पायलट कॅप्टन सुनीत सबरवाल, को पायलट क्लायू कुंदर आणि इतर अनेक प्रवाशांचा समावेश होता. या अपघाताने मेघानी नगरच्या निवासी भागातही विध्वंस घडवला, जिथे अनेक लोक जखमी झाले तर काही जणांचा जीव गेला.
या भयानक अपघाताचा पहिला व्हिडिओ आणणारा कोणताही व्यावसायिक पत्रकार किंवा कॅमेरामन नव्हता, तर एक 17 वर्षाचा लहान मुलगा होता, ज्याचं नाव होतं आर्यन. आर्यन साबरकांठा जिल्ह्यातील इडर गावचा रहिवासी आहे. त्या दिवशी तो अहमदाबादमध्ये आपल्या वडिलांच्या भाड्याच्या घरात होता. तो पुस्तकं खरेदी करण्यासाठी आपल्या गावातून शहरात आला होता. आर्यनचे वडील पूर्वी भारतीय सैन्यात होते आणि आता अहमदाबादमध्ये वाहन चालवतात. आर्यन त्याची आई आणि बहिणीसोबत गावात राहतो, पण त्या दिवशी तो वडिलांना भेटण्यासाठी मेघानी नगरच्या लक्ष्मीनगर परिसरात आला होता. तुम्हाला सांगतो की आर्यन 12वीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी आहे. त्याचे विमानालाच त्याचं खूप वेड आहे. तो अनेकदा मोबाईल फोननं विमानाचे व्हिडिओ बनवत असे. विमान उडताना, विमान उतरताना, विमान फिरत असताना, गिरट्या घालत असताना व्हिडिओ काढण्याचा त्याला छंद होता, जेणेकरून तो व्हिडिओ आपल्या मित्रांना, गावातील मित्रांना दाखवू शकेल. त्यामुळे तो अहमदाबादला आला होता. त्याला आता व्हिडिओ काढायचे होते. 12 जून रोजी तो वडिलांच्या त्या घरामध्ये छतावर उभा होता. छतावरून त्याने विमानाला खूप जवळून उडताना पाहिलं. उत्सुकतेपोटी त्याने आपल्या फोनचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. त्याला अजिबात कल्पना नव्हती की तो एका ऐतिहासिक आणि दुःखद घटनेचा साक्षीदार होणार आहे. त्यावेळी त्याच्या मनात काय चाललं असेल? कदाचित तो फक्त आपल्या छंदासाठी व्हिडिओ बनवण्याचा विचार करत असेल. वा, किती जवळून विमान जाते, असं काहीतरी त्याच्या मनात आलं असेल. त्याला वाटलं असेल हा व्हिडिओ आपल्या मित्रांना दाखवला की ते किती खुश होतील. तो आपल्या फोनवर लक्ष केंद्रित करत होता. विमान त्याच्या नजरेसमोरून जात होतं. त्याचा आवाज त्याच्या कानात घुमत होता. कदाचित त्याच्या चेहऱ्यावर एक लहानसं हसूही असेल. पण विमानाचं अत्यंत जवळून उडताना त्याच्या कानाजवळून सनसनीत आवाज झाला. काही क्षणातलं त्याचं जे हसू, त्याची उत्सुकता एका भयानक सत्यात बदलली. व्हिडिओ सुरू झाल्यानंतर अवघ्या 24 सेकंदात विमान अचानक डगमगू लागलं, वेगानं खाली कोसळू लागलं. काही क्षणात ते जमिनीवर आदळलं, आगीच्या गोळ्यात बदललं. आर्यननी जे पाहिलं त्याने तो संपूर्ण हादरवून गेला. त्याचं शरीर थरथर कापायला लागलं. त्याच्या डोळ्यासमोर आगीचा आणि धुराचा लोळ दिसत असेल. त्याचं मन पूर्णपणे सुन्न झालं असेल. त्याने ताबडतोब व्हिडिओ आपल्या वडिलांना पाठवला. आर्यनच्या बहिणीने हा व्हिडिओ सगळ्यात आधी पाहिला आणि मग तो वेगानं व्हायरल व्हायला सुरू झाला. अपघातानंतर आर्यनचा व्हिडिओ केवळ व्हायरल झाला नाही, तर तपास यंत्रणांनी एक महत्त्वाचा सुगावा तो व्हिडिओ त्या ठिकाणी समोर आला. या व्हिडिओमध्ये विमानाने टेक ऑफ केल्यापासून ते कोसळेपर्यंतचे महत्त्वाचे क्षण कैद होते, जे अपघाताचे कारण समजून घेण्यासाठी मदत करू शकत होते. 14 जून रोजी अहमदाबादच्या गायकवाड हवेली पोलिसांनी आर्यनला चौकशीसाठी बोलवले. या बातमीने काही काळ गोंधळ निर्माण केला, कारण काही मीडिया रिपोर्ट्समध्ये आर्यनला अटक केल्याचा दावा करण्यात आला होता. तथापि अहमदाबाद पोलिसांनी लगेच स्पष्ट केले की आर्यनला अटक झालेली नाहीये.
तर त्याला केवळ साक्षीदार म्हणून जबाब नोंदवण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. पोलिसांनी सांगितलं, आर्यन आपल्या आईवडिलांसोबत पोलीस ठाण्यात आला होता. त्याने व्हिडिओ बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया, त्या दिवसाच्या घटनाचे संपूर्ण सविस्तर वर्णन पोलिसांना दिले. अहमदाबाद क्राईम ब्रांचचे अधिकारी आर्यनचा जबाब नोंदवला. त्याला सन्मानानं घरी पाठवण्यात आलं. पोलिसांनीही कौतुक केलं आणि पोलीस असंही म्हणाले की अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी कोणतीही दंडात्मक कारवाई केली जाऊ शकत नाही. उलट आर्यननी एक चांगलं काम केलं आहे. आर्यनचा व्हिडिओ तपासासाठी महत्त्वाचा ठरला, कारण तो अपघाताचे सुरुवातीचे काही दृश्य दाखवतो, जे ब्लॅक बॉक्स आणि इतर तांत्रिक तपासणीसोबत अपघाताची कारणे समजून घेण्यासाठी मदत करू शकतात. पण या घटनेने केवळ प्रवासी आणि त्याच्या कुटुंबियांनाच नाही, तर आर्यनसारख्या साक्षीदारांवर खोल परिणाम केला आहे. आर्यननी सांगितले, अपघातानंतर तो पूर्णपणे घाबरला होता. त्यानं सांगितले की मी यापूर्वी कधी विमान इतक्या जवळून पाहिले नव्हते. जेव्हा ते माझ्या डोक्याहून गेले तेव्हा मला वाटले की मी त्याला स्पर्श करू शकेन, पण जेव्हा ते आगीच्या गोळ्यात बदलले तेव्हा मी थरथर कापलो. आर्यनच्या बहिणीनं सांगितले, अपघातानंतर तो व्यवस्थित बोलू शकत नव्हता, मानसिक तणावात होता. कुटुंबियांनी सांगितले, आर्यन त्या रात्री त्याने ना जेवण केले ना तो झोपू शकला. रात्रभर तो एका अंगाहून दुसऱ्या अंगाहून जात होता. अपघाताची दृश्य आठवून थरकाप सुटत होता. जेव्हा एखादे विमान त्याच्या घराहून जात असे तेव्हा तो दचकत असे. आर्यन म्हणाला, मला आता वाटते की मी कधी आता विमानात बसू शकणार नाही. मी जे पाहिलं ते खूप भयानक होतं. त्याचे मित्र राजसिंहने सांगितले की अपघातानंतर आर्यन खोलून स्वतःला कोंडून बसला, तर बाकीचे लोक बाहेरची परिस्थिती पाहण्यासाठी धावले. आर्यनच्या मानसिक स्थितीकडे पाहता त्याच्या कुटुंबाचे शेजारचे जे लोक आहेत ते त्याची चिंता व्यक्त करतायत. सतत मीडिया आणि तपास यंत्रणांचे फोन कॉल त्याची अस्वस्थता आणखी वाढवली आहे. आर्यनच्या बहिणीने सांगितले की त्याला आता अहमदाबादमध्ये राहायचं नाही, कारण की हा परिसर त्याला धोकादायक वाटू लागलाय. कुटुंबाने त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याची काही भीती कमी होत नाहीये. आर्यनचा व्हिडिओ तपास यंत्रणासाठी एक महत्त्वाचा सुगावा बनला. 13 जून रोजी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने हॉस्टेलच्या छतावरून विमानाचा ब्लॅक बॉक्स हस्तगत केला. ब्लॅक बॉक्समध्ये कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर समाविष्ट आहे, जे अपघातापूर्वीच्या काही क्षणाच्या सेकंदानिक तपशिलाचा त्या ठिकाणी हे प्रदान करतात. अपघाताच्या संभाव्य कारणामध्ये तांत्रिक बिघाड, पायलटची चूक किंवा बाह्य घटक अशा अनेक पक्ष्यांची टक्कर असं काहीही त्याच्यामध्ये समावेश असू शकतं. त्यामध्ये या शेवटच्या रेकॉर्डिंगमध्ये मेडे कॉल केला गेला असंही त्यामध्ये समजलेलं आहे आणि जेणेकरून आता याची जी पडताळणी आहे ती वेगानं सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर लिहिले की अहमदाबादमध्ये झालेली दुर्घटना आम्हाला स्तब्ध आणि दुखी करून गेली. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. माझ्या संवेदना सर्व प्रभावित लोकांसोबत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गृहमंत्री हर्ष संघवी अहमदाबादचे पोलीस आयुक्तांशी बोलून शक्य ती मदत करण्याचे आश्वासन गृहमंत्री अमित शहा यांनी दिले. खरंच ही घटना पूर्ण देशाला हादरवून टाकणारी होती. एक दुर्दैवी घटना होती, पण 17 वर्षाचा आर्यन नकळत या अपघाताचा साक्षीदार बनला. या व्हिडिओ त्या दुर्घटनेच्या तपासासाठी महत्त्वाचा दुवा आहे. जरी व्हिडिओने त्याला रातोरात चर्चेत आणलं असलं तरी मानसिक स्थितीवर होणारा परिणाम हा खोल ठरू शकतो.
आता यामध्ये कॅप्टन सबरवाल यांची व्हिडिओ क्लिप आणि जी ऑडिओ क्लिप आणि त्याचबरोबर जे ब्लॅक बॉक्सचं सत्य आता लवकरच बाहेर येणार आहे. पण या व्हिडिओमधून जे सत्य बाहेर आलं त्या अपघातामागची कार्य समजून घेण्यासाठी नक्कीच महत्त्वाचं ठरेल. तपास अजूनही सुरू आहे. लवकरच अपघाताचं खरं कारण पूर्णपणे समोर येईल अशी अपेक्षा आहे. या बातमीमध्ये सध्या एवढंच. अशा अनेक बातम्यांसाठी, सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.